गर्भावर शास्त्रोक्त पद्धतीनं संस्कार व्हावेत, या दरम्यान गर्भवतींना होणाऱ्या यातना टाळण्यासाठी योगाभ्यासाद्वारे विविध प्रकारचा व्यायाम, ताणतणाव दूर करण्यासाठी प्राणायाम करणं, गर्भावर संस्कार करण्याच्या उद्देशानं वाचायची पुस्तकं, घ्यायचा आहार तसंच प्रसूतीनंतर मातेची आणि बाळाच्या आरोग्याची घ्यायची काळजी याविषयी आजच्या सत्रात डॉक्टर मानसी पाटील आणि योग अभ्यासक ऐश्वर्या कांजर यांनी अत्यंत उपयुक्त माहिती दिली. उपस्थित महिलांनी या शिबिराच्या आयोजनाबद्दल आयोजकांचे आभार मानले. आपलं मूल निरोगी आणि हसरं असावं, त्याची बुद्धिमत्ता अचाट असावी अशी प्रत्येक दाम्पत्याची इच्छा असते. मात्र त्यासाठी गर्भावस्थेतच गर्भावर विशिष्ट संस्कार होणं गरजेचं असतं. उद्याची पिढी सक्षम, बुद्धिमान व्हावी या उद्देशानं Channel B, Kolhapur Centre of Art and Culture, Swasthyam Hospital and Wellness Centre यांच्या वतीनं गर्भसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. सहा ते आठ फेब्रुवारी या कालावधीत ताराबाई पार्कातील हॉटेल वृषाली इथं हे शिबिर सुरू आहे. आज शिबिराच्या दुसऱ्या दिवशी स्वास्थ्यम हॉस्पिटल अँड वेलनेस सेंटरच्या तज्ज्ञ डॉक्टर मानसी पाटील यांनी गर्भावर करायच्या विविध संस्कारांविषयी उपस्थितांना माहिती दिली.
डाएटबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. षड्रसात्मक आहार असला पाहिजे, ड्रायफ्रूट्स, त्याच्यानंतर पालेभाज्या, कडधान्यांचा वापर आपण आहारामध्ये केला पाहिजे. गर्भवती राहिल्यापासून स्ट्रीट फूड, जंक फूड यांचा या पदार्थांचा वापर पूर्णपणे टाळला गेलेला पाहिजे. प्रेग्नन्सीमध्ये जे काही अँझायटी, डिप्रेशन या सगळ्या गोष्टी असतात त्यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण आपण जो विचार करतो त्याचं रिफ्लेक्शन बाळावरती प पडत असतं. त्याच्यानंतर गर्भसंस्कारामध्ये काही विशेष बुक्स रीड करायला सांगितले आहेत, विशेष स्तोत्र ऐकायला किंवा वाचायला सांगितले आहेत. त्याच्यामध्ये ययाती, युगांता, गर्भगीता, the thousand stitches, सुधामूर्तींचं जे बुक आहे ते सुंदर बुक आपण वाचू शकतो.
या शिबिरादरम्यान योगतज्ज्ञ ऐश्वर्या कांजर यांनी गर्भावस्थेत करायची योग आसनं याविषयी माहिती दिली. तसंच या आसनांची प्रात्यक्षिकं सादर करत उपस्थित महिलांकडून योगासनांचा सराव करून घेतला. गर्भसंस्कारासाठी योगासनांचं महत्त्व देखील त्यांनी विशद केलं.
तर ह्या शिबिरामध्ये आपण एक दहा ते पंधरा आसनांचे प्रकार, सूक्ष्म व्यायाम म्हणजे मायक्रो सर्क्युलेशन एक्सरसाइजेस जे आईची ताकद वाढवण्यात मदत करतं, असे वेगवेगळे व्यायाम घेतलेले आहेत. त्याप्रमाणे प्राणायाम जे आपण करतो ते आईला शांत करण्यासाठी किंवा तिला गर्भधारण असताना बी पी तिचा वाढ वाढतो, सो ते कमी करण्यासाठी हे साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर गर्भधारण होत असल्यामुळे तर ना बाईला थकवा येत असतो, सो ती एनर्जी आपण योगा थ्रू कशी कॉन्झर्व करायची याच्याबद्दलही आपण मार्गदर्शन दिलेलं आहे.
या शिबिरादरम्यान उपस्थित महिलांना गर्भधारणेदरम्यान घ्यायची काळजी, औषधांचा वापर, विविध आयुर्वेदिक उपचार, प्रसूतीनंतर आई आणि बाळाची घ्यायची काळजी, त्यानंतरच्या उपाययोजना याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारच्या शिबिरांची नितांत गरज असल्याचं आणि या शिबिरातून आपल्याला मार्गदर्शक माहिती मिळत असल्याचं समाधान महिलांनी व्यक्त केलंय.
मग मी बी चॅनलचं आणि mahadik कुटुंबियांचं खूप मनापासून आभार मानते की त्यांनी इथं ऑर्गनाईज केलं आणि त्याचा अवेअरनेस इथं सगळ्यांना निर्माण केलं आणि गर्भवती महिलांसाठी खूप छान हा उपक्रम त्यांनी उप इथं आणून दिला आणि त्याच्यामुळे नॉर्मल डिलिव्हरीसाठी किंवा योगा कसं करायचं त्याचं खूप छान त्यांनी प्रशिक्षण दिलं किंवा डा प्रॉपर डाएट कसं घ्यायचं प्रेग्नन्सीमध्ये, व्यायाम करायला पाहिजे की नको, हे सगळं व्यवस्थित त्यांनी दिलं. योगा खूप छान त्यांनी मार्गदर्शन केलं. मी.
ते ब बेबीसोबत कसे संवाद साधायचे ते कालच्या सेक्शनमुळं मला समजलं. आजच्या सेशनमध्ये मला समजलं की ते योगामुळं का आपल्याला होतं ॲक्च्युलीमध्ये, का आपला त्रास कमी होतो हे मला ह्यामध्ये समजलं. त्यामुळं मी धन्यवाद मानते बी चॅनलचं आणि mahadik मॅडमांचं. Thank you so much.